चला तर मग सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आणि चला व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही इथं बघू शकता, हा आमचा आहे टफी, पॉमेलियन पेट आहे. सो हा आहे 11 वर्षाचा. तर ह्याचं काय चाललेलं आहे इथे बघा, मी इथे हॉटबॅगची पिशवी घेतलेली आहे. सो ती तो ना तो त्याला ती आवडत नाही म्हणून तो ना एका कपड्यांनी तिला झाकायचा प्रयत्न करत आहे. तर किती बघा ह्याचं कसं चाललेलं आहे, किती कष्ट घेते बघा, तोंडाने ढकलून ढकलून फडकत आहे, ह्याच्यावरती टाकत आहे. सो तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ अजून बघायला आवडतील की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्ही बघू कंटिन्युअसली त्याचा तोच प्रयत्न करत होता. तर कधी पण मी हॉटबॅगची पिशवी घेतली ना तर बघा ते आणून आणून माझ्या पाठीमागे कसं लपवतोय. आणि समोर ब्रुनो आहे, ब्रुनोचं तर एक वेगळंच काहीतरी चाललेलं आहे. तर त्यालाही असं झालेलं आहे की काय करते मम्मी. जसं व्हिडिओ सुरुवात करताना मी तुम्हाला सांगितलं होतं की टफी जो आहे तो गरम पाण्याची हॉटबॅगची पिशवी होती ती झाकण्याचा प्रयत्न करत होता आणि ब्रुनो तो बघून बघून तो खूप एक्सायटेड होत होता. नंतर मग मी काय केलं की ती पिशवी एका साईडला घेतली आणि मग टफीला माझ्या मांडीवरती घेऊन बसली. तो ब्रुनोला आलेला आहे राग, तो बघू शकता त्याचे बघा इथे काय चाललेलं आहे. तो खूप त्याने कल्ला केलेला आहे, त्या भांड्याशी आदळआपट करतो आहे. आणि हा एक आहे ना, हा एक त्याचा खूप म्हणजे फेवरेट गेम आहे. तो त्याला इतका आवडतो ना की तो सतत त्याच गोष्टीशी खेळायला बघत होतो. बघा झाला, आम्ही घोडे तयार झालेलो आहोत, या असं त्याचं हा गेम आहे. हे सतत त्याचं हे चाललं. आणि टफीला अशा म्हणजे अशा काही गोष्टींचं साऊंड झाला, या जोरात कुठल्या गोष्टीचा आवाज आला, या भांडी आदळआपट झाली, काय झालं, तो टफी खूप घाबरतो. तो माझ्या मांडीवर बसलेला आहे. आणि ब्रुनो आहे तो एकदम म्हणजे ना इतका ह्याच्याने करत आहे ह्या गोष्टी की सांगू शकत नाही मी तुम्हाला. त्याला ना ह्या गोष्टी खूप एन्जॉय करायला आवडतात. कुठलंही भांडं घ्या, काही घ्या, हा त्याचा फेवरेट गेम झालेला आहे. आणि इथे बघू शकता त्याला एवढा राग आलेला की तो मला म्हणतो की मम्मी तू टफीला खाली उतरव, खाली उतरव, खाली उतरव, मला मला हे करायचं, तू त्याला लाड करते, मला नाही लाड करते. आणि पण खरंच जर सांगायचं झालं तर जो टफी जो आहे सो हा आमच्या घरातला पहिला पेट आहे आणि खूप म्हणजे आमचा लाडाचं पिल्लू आहे. लाड हा दोघांनाच होतो, पण टफी जो आहे ना तो खूपच लाडाचा आहे, कारण आमच्याकडे तो पहिला आहे आणि आमच्यासाठी खूप म्हणजे म्हणतात ना एक एक म्हणजे एक चांगलं हे असतं ना, पॉझिटिव्हिटी घरामध्ये असते, सो त्या प्रकारचं आहे. त्याच्या येण्याने आमच्या आयुष्यात खूप चांगले बदलही झालेले आहे. त्यानंतर ब्रुनो आमच्या आयुष्यात आलेले आहे, त्याच्याकडूनही आमच्या आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी झालेल्या आहे. तुम्ही इथे बघू शकता. जर एक म्हणतात ना, एक जनावर घरामध्ये असणं, जनावर बोलू शकत नाही आपण, एक अशा गोष्टी ज्या असतात या अशा प्राण्यांना तुम्ही जर पाळलं आणि त्यांची जी घरातली जी पॉझिटिव्हिटी असते ती खूप चांगली असते. सो तुम्ही पण अशा प्रकारचे पेट नक्की पाळा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्रुनोचा हा हल्ला कंटिन्यू चालत राहणार आहे. ब्रुनोचे अजून असेच नवीन नवीन व्हिडिओही नक्की पहा.